चालू झाले.
तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत माण नदीच्या काठी वसलेल्या चाफळ येथे.
आणि आपण आत्ता पोचलेलो आहे चाफळ येथील श्रीराम मंदिरामध्ये आणि आम्ही आज एक्सप्लोअर करणार आहे सडावाघापूर आणि सुरुवात आम्ही तिथं प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊन करणार आहे. तर संपूर्ण परिसर जो आहे तो हा समर्थ रामदास स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे आणि मजा येणार आहे व्लॉगमध्ये. तर आपण सुरुवात प्रभू रामांचं दर्शन घेऊन करणार आहे. तर तुम्हाला चाफळचं मंदिर दाखवतो. तर हे चाफळचं गाव आहे आणि इथं मांड नदी आहे शेजारी आणि पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे वातावरण अतिशय चांगलं झालेलं आहे.
तुम्ही पाहू शकता.
आणि आता आम्ही जस्ट पोचलेलोच आहे, दुपारचे एक दीडचं टायमिंग झालेलं आहे आणि मंदिरात आता दर्शन घेऊन आम्ही पुढची वाटचाल चालू करणार आहे. तर तुम्हाला चाफळचं मंदिर कसं आहे ते दाखवतो. अतिशय उत्कृष्ट असं मंदिर आहे, खूप पुरातन काळातील मंदिर वाटते. आणि या मंदिराच्या जवळ अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ती तुम्हाला थोड्या वेळाने दाखवीन. तर हे असं मंदिर आहे, मंदिराचा परिसर आणि मंदिराचा आवारा सुद्धा. तर हे मंदिर आहे आणि याच मंदिराच्या इथे समर्थ रामदास स्वामींनी अकरा मारुतींपैकी दोन मारुतींची स्थापना केली होती. तर आत्ता आम्ही दर्शन घेतलं आणि दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या शेजारीच एक ध्यान गुफा म्हणून एक आहे, खूप इंटरेस्टिंग आहे. इथं म्हणजे पहिले रामदास स्वामी वगैरे ध्यानासाठी वगैरे तपस्यासाठी बसायचे, तर ते बघूया आपण कसं आहे. तर हे मंदिर आहे आणि इथून मंदिरापासून जर तुम्ही आला तर ह्या बाजूला इथं असं ध्यान गुफा आहे. तर आम्ही आता निघतोय तिथं, बघूया काय आहे.
तर मित्रांनो, हे बघा, रामदास स्वामींची जी ध्यान कर ध्यान गुफा म्हणतात ती एक इथे एक होती. तर आपण तुम्हाला दाखवतो.
तर खूप अशी छोटीशीच गुफा आहे. आत जाण्याचा मार्ग पण खूप तसा खडतर आहे.
उतरता येत नाहीये.
तर आपण ती एक्सप्लोअर करणार आहे, आत काय आहे, किती लांब आहे ते. अशा प्रकारे गुफा असायच्या जे की,
हा, ते छोटा रस्ता आहे.
कारण ही गुफा खूप अरुंद आहे, म्हणजे साधारणतः या एस एस टीच्या लोकांना आत सहज जाता येईल. पण कारण खूपच तुम्ही बघू शकता किती लहान त्याचा मार्ग आहे, खूप अरुंद अशी गुफा आहे. तर आपण बघूया आता. तर आपले मित्र आत जाणार आहेत, बघूया आत जाऊन काय एक्सप्लोअर करू आपण. तर सर आपण कुठून आलेला आहे?
आम्ही कराडमधनं आलो.
तर कराडमधून आलेले आहेत. माझे मित्र आहेत हे तर परभणीवरून खास आलेले आहेत चाफळच्या दर्शनासाठी आणि हे नाशिकवरून आलेले आहेत.
योगाच आहे, त्यामध्ये बेंड करून जमलं त्याला
तर खूप लांब लांबून लोक आलेले आहेत तिथं.
योग.
वाकून जाता येईल का ते लक्षात येत नाही तेवढी बॉडी पण आता फ्लेक्झी नाही राहिली.
मध्ये अडकून बसायला
अडकून नाही, श्वास आला लागला.
होय.
मॅक्सिमम दोन तीन लोक बसू, आत भरपूर आहे ना का?
नाही तिथपर्यंत.
तर आपण बघूया आत.
मी येतोय वर. थांबा थांबा, असू दे, लगेच येतो.
तर खूप अंधार आहे,
अंधार आहे खूप इथे.
तर तुम्ही बघू शकता खूप म्हणजे खूपच अंधार आहे आणि श्वास घेण्यासाठी सुद्धा त्रास होत आहे, कारण खूप खाली आलेलं आहे. आणि इथूनही पुढे एक छोटीशी गुफा आहे जी की तुम्हाला इथं अंधारामुळे व्यवस्थित दिसत नसेल, पण इथून सुद्धा आतमध्ये तुम्हाला भरपूर जाता येतं. पण खूप भीती वाटते, रिस्क वाटते. तुम्ही कधी आला तर नक्की ही गुफा एक्सप्लोर करा, खूप सुंदर आहे अशी. कारण पूर्वी जर आपल्याला ध्यान करायचं असेल तर बाहेरच्या लोकांशी आपला संपर्क तुटला पाहिजे आणि पूर्ण एकाग्र होता यावं यासाठी या अशा ध्यान गुफा बनवलेल्या असायच्या. तर सरांसोबत आम्ही, हे सर कराडवरून आलेत, तर यांच्यासोबत आम्ही ही गुफा एक्सप्लोर केली. सर, कसं वाटतं तुम्हाला अनुभव या गुफेचा?
अद्भुत अनुभव आहे हा. म्हणजे पूर्वी सगळे लोक म्हणजे कसं ध्यानग्रस्त व्हायचे आणि आत्ताची पिढी ते ह्यामध्ये भरपूर अंतर दिसून येते आम्हाला.
चला आता आपण इकडे नदीकडे जाऊया.
तर आमच्यासोबत रोहित सर आहेत की ज्यांनी हा पहिल्यांदा एक्सप्लोर केला होता आणि आम्हाला आता त्यांनी सजेस्ट केलं म्हणून आम्ही आलो आहे.
खूप छान ठिकाण आहे हे फिरण्यासाठी.
आणि पावसाळ्याचं वातावरण आहे, अतिशय शांत असा नदीचा प्रवाह आहे आणि खूप छान वाटते, कारण कोणत्याही मंदिराच्या शेजारी नदीचा प्रवाह, तुम्हाला कितीही टेन्शन असलं, त्रास असला, ज्यावेळी आपण वाहत्या पाण्याचा किंवा नदीचा प्रवाह पाहतो त्यावेळेस आपलं निम्मं टेन्शन हे कमी होत असतं. त्यामुळे कधीही आणि त्या शेजारी जर मंदिर असेल तर अधिकच चांगलं. त्यामुळं आता आपण ध्यान गुफा बघितली, आपण प्रभू श्रीरामांचं मंदिर बघितलं आणि आता आपण समर्थ रामदास स्वामींनी जे दोन इथंच चाफळमध्ये जे दोन मारुती स्थापन केलेत अकरा मारुतींपैकी, त्यातील एक दास मारुती आणि वीर मारुती हे बघणार आहे. तर सोबत आमच्या अशोक सर आहेत. सर,
तर मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल पवनचक्क्या, त्या डोंगराच्या वरती आपल्याला जायचं आहे आता यानंतर.
तर आत्ता समोर जे मंदिर आहे ते दास मारुती, अकरा मारुतींपैकी एक मारुती, जे की दोन मारुती इथेच आहेत चाफळमध्ये.
मारुतीचं दर्शन घेतल्यानंतर आत्ता आम्ही येऊन पोचलो आहे वीर मारुती. वीर मारुती मंदिर हे सुद्धा चाफळ मंदिराच्या एक्झॅक्ट मागच्या साईडला आहे. आणि हा समर्थ स्थापित वीर मारुती. तर आता दर्शन झालं आमचं वीर मारुतीचं. आता शिंगणवाडीला जाणार आहे आम्ही. शिंगणवाडीमध्ये तिसरा मारुती आहे, खडीचा मारुती म्हणतात त्याला. तर ते सुद्धा मंदिर खूप छान आहे, डोंगरावर आहे, तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवेन. तर आत्ता आम्ही शिंगणवाडीच्या मारुती दर्शनासाठी आलेलो आहे आणि हा खडीचा मारुतीसुद्धा असं म्हटलं जातं या मारुतीला. बघू शकता हे शिंगणवाडीचं मंदिर आहे मागं, खूप सुंदर असं मंदिर आहे आणि चारी बाजूला मागं डोंगर रांग आहेत. हे तुम्ही हे मंदिर आहे आणि हा मंदिराचा परिसर आहे. एकंदरीत खूप स्वच्छ परिसर आहे आणि खूप उंचीच्या ठिकाणी असल्यामुळे खूप छान वातावरण आहे. हे मंदिर आहे. तर हे शिंगणवाडीतलं खडीचा मारुती म्हणतात आणि त्याच्या मागं बघू शकता डोंगर रांग आहेत. खूप छान वातावरण आहे इथं, अतिशय उत्कृष्ट असं वातावरण. रामघळ हे एक समर्थ समर्थांनी स्थापित केलेलं आहे, तिथं पण भेट द्यायची आहे. तर आपण इथल्या प्रवासाची सांगताही समर्थ रामदास स्वामींच्या एका श्लोकाने करू आणि आपले सर अशोक सर श्लोक म्हणत आहेत. तुम्ही ह्या पवित्र अशा मंदिराचा आणि या श्लोकाचा आनंद घेऊ शकता.
तुम्ही पण सोबत म्हणता.
तर तर श्लोक म्हणे आपण. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता, जय जय रघुवीर समर्थ. आणि अशा पद्धतीने अतिशय उत्साहात आणि वेगळ्याच ऊर्जेनं आता पुढील प्रवास चालू होणार आहे. आणि आज पावसाने पण उघडीप दिलेली आहे, त्यामुळं पुढचा प्रवास चांगला होईल. निसर्गाची सुद्धा साथ आहे. तर
यानंतर आपण जाणार आहोत रामघळ येथे. समर्थ स्वामी जिथे ध्यानेला बसायचे, तुम्ही ती एक जागा पाहिली असेल खालची, आणि तुम्हाला एक डोंगरावरची एक जागा आता दाखवण्यात येईल.
तर ती जागा पण एक्सप्लोअर करू. रामघळ म्हणून एक जागा आहे, तर तिथं गेल्यानंतर तुम्हाला तिथली सर्व माहिती देईन. तर आत्ता आम्ही आहे ना सडावाघापूरच्या दिशेने निघालोय. मला वाटतं आम्ही तिघच असेल, चौघच, उन्हातानाचं <laughs> धबधबा बघायला चाललोय.
नाही, मला वाटतंय चार वाजता पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे आज.
तर ह्यांचा ह्यांनी हवामानाचा अंदाज वर्तवलाय, तर बघूया आता काय होते.
तिथे गेल्यावर पडू शकतो पाऊस असं वाटतंय मला.
काय वाटतं तुम्हाला, पाऊस कधी पडू शकतो?
चारच्या दरम्यान पडू शकेल पाऊस.
तर
परगणेश, आप हे विसरू नको, आपण सह्याद्रीच्या खोऱ्यात आहेत. इथे वातावरण चेंज व्हायला दहा मिनिटापेक्षा जास्त वेळ लागत नाही.
हा ते आहे.
हा
तर आता याच अपेक्षेवर आपण बघूया. आता आपली नेहमी अपेक्षाच असते, बाकी काय असते आता. <laughs>
तर आम्ही इथं थांबण्याचं कारण काय, तर इथं एक सरांनी आम्हाला एक उत्कृष्ट असा स्पॉट दाखवलाय. बघा तुम्ही आता ह्या समोर जे दिसतात ह्या सह्याद्रीच्या डोंगर रांग आहे थोडक्यात. आणि इथं आहे ना पूर्ण ढग टेकलेले असतात, पण आता उन्हाचा काय कडाका असा अचानक चालू झालाय काय माहीत.
आणि ते धबधबे पण आहे.
आजच ऊन पडले, नाहीतर कधी ऊन नसतं. आणि ह्या तलाव आहे इथं, ते मला वाटते डोंगराचं सर्व जे पाणी आहे ते ह्या तलावामध्ये साठत असणार आहे.
तो का ग- गणेश सर तिथे थोडा धबधबा प्रवाहित झालाय, थोडा धबधबा
आणि हा आता इथं झूम करून दाखवतोय, तो दिसतंय का बघूया.
दिसतोय तर.
जाणारच आहोत आपण त्या रोडनच, तिथून जायचं.
तर तिथं एक सुंदर असा धबधबा पण आहे. तलाव खूप सुंदर आहे, कारण तुम्ही बघू शकता व्ह्यू. पाऊस नसल्यामुळेच आम्हाला इथं थांबावं लागलं थोडं. पाऊस असता तर अवघड झालं असतं, कारण खूप पाऊस असतो या भागात. तर कसं वाटतंय उन्हातान्हाचं धबधबा बघायला आलोय?
उन्हात ते रेनकोट बिनकामाचे आणले.
तर आम्ही बिनकामाचं रेनकोट आणलेलं आहे, पण अपेक्षा आहे पुढं पाऊस पडेल.
त्याच्यामध्ये लयच दाट ऊन पडायला लागले.
तर पडणार आहे पाऊस, संकेत दिसायला लागलेत, पुढं वातावरण झाले.
वर जायचं का? वर आहे का बाबा?
तर आता पुढं अजून जातो आपण, रामगडच्या इथं गेल्यानंतर आपण भेटूया.
या डोंगराच्या पलीकडे जाऊ. आपल्याला ते वरचं दिसेल का ते?
बघू शकता भरून आता वरून राजाचे आगमन झाले आहे. अशा अपेक्षा आहे की पुढे जाऊन आपल्याला नक्कीच पाऊस लागू शकतो.
हा तर आत्ता
आणि व- व- वरती दिसत आहे की वातावरण पूर्णपणे चेंज झालेलं आहे.
बघा
तुम्हाला जसं मी आत्ताच म्हटलो होतो, सह्याद्रीच्या कुशीत दहा मिनिटापेक्षा जास्त कोणी सजे सजे वेळ लागत नाही वातावरण चेंज व्हायला.
वेळ लागत नाही वातावरण बदलायला, आणि पावसा आणि चेहऱ्यावर पुन्हा हास्य आलेलं आहे.
नक्कीच आता वातावरण <laughs> चला तर पुढे जाऊन आपण या या वातावरणाचा आनंद घेऊया.
<laughs> पाऊस चालू झालेला आहे थोडक्यात.
हा.
तर आता ह्या वातावरणाचा आनंद घेत आम्ही, आणि आम्हाला जायचंय कुठं, तर या वरती
ते बघा, आलेला आहे पाऊस, तुम्हाला दिसतच असेल.
पाऊस आलेला आहे.
पवनचक्क्या आहेत ना, तर तिथं आपल्याला जायचं आहे. तर तिथं बघूया परिस्थिती कशी आहे, पाऊस कसा आहे. तर आम्ही पोचतोय तिथं गेल्यानंतर भेटू.